Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शिवजयंतीनिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांनी व शिस्तबद्ध मिरवणुकांनी शेवगाव शहरातील वातावरण उत्साहाने व भगव्या रंगाने न्हावून निघाले. पारंपरिक ढोल पथक व टाळ मृदुंगांच्या तालावर मिरवणुकीत सहभागी वारकरी विद्यार्थिनींचे पथक, विविध वेशभूषेसह सहभागी शाळांतील विद्यार्थ्यांच्या पथकांनी उत्सवात रंग भरला. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे सकाळी नऊ वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याचे पूजन राम महाराज झिंजुरके यांच्या हस्ते झाले. तसेच शेवगाव शहरात भव्य शिवस्मारक राज्याभिषेक शहरातील शिवप्रेमींची उपस्थिती पार पडले. तसेच आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात एकशे पंचेचाळीस जणांनी रक्तदान केले. यावेळी उत्सव समिती व रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सायंकाळी विशाल महाराज खोले यांचे कीर्तन झाले. तर शहरामध्ये त्रिमूर्ती पब्लिक स्कूल, आबासाहेब काकडे विद्यालय, रेसिडेन्शियल हायस्कूल व बाळासाहेब भारदे ज्ञानदीप विद्यालयातर्फे मिरवणुका काढण्यात आल्या. या मिरवणुकीमध्ये काकडे विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मलखांब व विद्यार्थिनींनी रोप मलखांबांची चित्तथरारक प्रात्यक्षिके सादर करून शेवगावकरांची मने जिंकली. आरोही थोरात हिने छत्रपती शिवरायांची तर सानिका गर्जे हिने मासाहेब जिजाऊ यांची भूमिका साकारली होती. रेसिडेन्शियल हायस्कूलच्या मिरवणुकीमध्ये ढोल, झांज, लेझिम पथक, मावळे कळस घेऊन विद्यार्थी सहभागी झाले होते. बाळासाहेब भारदे विद्यालयाचे लेझिम पथक तसेच ज्ञानदीप विद्यालयाची विविध पथकं मिरवणुकीत सहभागी झाले होते.